नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणजे आपला महाराष्ट्र यावर दोन भागात व्हिडिओ तयार करणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागामध्ये आपण महाराष्ट्र प्राकृतिक माहिती, महाराष्ट्र जिल्हा निर्मिती, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस, व्याघ्र प्रकल्प, महाराष्ट्रातील मानचिन्हे, लोकसंख्या, महाराष्ट्रातून धावणाऱ्या रेल्वे, महाराष्ट्रातील राजवट इत्यादी घटक बघणार आहोत. पी डी एफ संकलन केले आहे चालू घडामोडी दोन हजार पंचवीस. तुम्हाला जर पी डी एफ हवी असेल तर चॅनलचा लोगो पाहून चालू घडामोडी दोन हजार पंचवीस हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तीस सात सातशे तेरा चौरस किलोमीटर. क्षेत्रफळानुसार भारतात महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. पूर्व पश्चिम लांबी आठशे किमी, उत्तर दक्षिण लांबी सातशे किमी, लाभलेला समुद्र किनारा सातशे वीस किमी. एकूण जिल्हे छत्तीस, जिल्हा परिषदा चौतीस, एकूण तालुके तीनशे अठ्ठावन्न, पंचायत समिती तीनशे एक्कावन्न, महानगरपालिका एकोणतीस, एकोणतीसावी कोणती महानगरपालिका आहे? जालना. नगर परिषदा दोनशे चौवेचाळीस, नगरपंचायती एकशे शेहेचाळीस, कटक मंडळे सात, ग्रामपंचायती सत्तावीस सातशे ब्याऐंशी. आता आपण महाराष्ट्र जिल्हा निर्मिती पाहू. सिंधुदुर्ग तून रत्नागिरी म्हणजे मूळ जिल्हा रत्नागिरी, त्याच्यातून नवीन जिल्हा सिंधुदुर्ग तयार झाला. तो कधी तयार झाला? एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशी. औरंगाबाद म्हणजे आत्ताचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जालना जिल्हा वेगळा झाला एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशीला. उस्मानाबादमधून म्हणजे आत्ताचे धाराशिव, त्यातून लातूर जिल्हा निर्माण झाला तो सोळा ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशीला. चंद्रपूरमधून गडचिरोली तयार झाला सव्वीस ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशीला. मुंबई शहरमधून मुंबई उपनगर झाला एकोणावीसशे नव्वदला. अकोल्यामधून वाशिम तयार झाला एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. धुळे जिल्ह्यातून नंदुरबार जिल्हा निर्माण झाला एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. परभणीमधून हिंगोली जिल्हा तयार झाला एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. भंडारा जिल्ह्यामधून गोंदिया जिल्हा तयार झाला एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्हा निर्माण झाला एक ऑगस्ट दोन हजार चौदाला.
एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो, कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तीन ऑक्टोंबर मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. एक मे महाराष्ट्र स्थापना दिवस. सत्तावीस फेब्रुवारी कुसुमाग्रज जयंती म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर सत्तावीस फेब्रुवारीला त्यांची जयंती असते. तीन ऑक्टोंबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आता महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस त्यावर आपण संपूर्ण माहिती पाहू. एकूण जिल्हे किती आहे? छत्तीस. एकूण मतदारसंघ किती होते? दोनशे अठ्ठ्याऐंशी. सर्वसाधारण मतदारसंघ दोनशे चौतीस, एस सी मतदारसंघ एकोणतीस, एस टी मतदारसंघ पंचवीस, मतदान केंद्र एक लाख एकशे त्र्याऐंशी, एकूण मतदार नऊ कोटी त्रेसष्ट लाख, पुरुष मतदार चार कोटी सत्त्याण्णव लाख, महिला मतदार चार कोटी सहासष्ट लाख, तृतीयपंथी मतदार सहा हजार एकतीस, नवीन मतदार वीस लाख त्र्याण्णव हजार, तरुण मतदार एक पॉईंट पंच्याऐंशी कोटी, अपंग मतदार सहा पॉईंट छत्तीस लाख, एकूण मतदान केंद्रे दहा शून्य एकशे शहाऐंशी, शहरी केंद्रे बेचाळीस सहाशे दोन, ग्रामीण केंद्रे सत्तावन्न पाचशे अठ्ठावन्न, P W D P W D manage booth दोनशे नव्याण्णव, महिला मॅनेज बूथ दो तीनशे अठ्ठ्याऐंशी. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही पंधरावी होती. एकूण उमेदवार चार हजार एकशे छत्तीस उमेदवार, एकूण जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, एकूण पक्ष एकशे अठ्ठावन्न पक्ष आहेत. अपक्ष दोन हजार शहाऐंशी उमेदवार. राज्यातील महिला नियंत्रित मतदान केंद्र चारशे सव्वीस आहे. महाराष्ट्रात एका टप्प्यात निवडणूक वीस नोव्हेंबरला झाली, निकाल तेवीस नोव्हेंबरला. आता महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण व्याघ्र प्रकल्प बघू आपण. महाराष्ट्रातील सहा वग्र सहा व्याघ्र प्रकल्प आहे. त्यामध्ये नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, पेंच व्याघ्र प्रकल्प, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. काही महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प पाहू आपण. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे हा. मेळघाट व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. बोर व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. आपण महाराष्ट्रातील मानचिन्हे पाहू.
महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू. महाराष्ट्राचे राज्यफूल ताम्हण किंवा जारूळ. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल, हिरवे कबूतर. महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मन. महाराष्ट्र राज्याचे गीत जय जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र राज्य काजळवन वृक्ष पांढरी चिपी. महाराष्ट्राचा राज्य मासा सिल्वर पॉपलेट. महाराष्ट्राचे राज्यशस्त्र दांडपट्टा. महाराष्ट्राचे राज्यखेळ कबड्डी. महाराष्ट्र राजमाता देशी गाय. आपण भाग एक बघत आहोत. लोकसंख्या. भारताची लोकसंख्या दोन हजार अकरानुसार एकूण लोकसंख्या एकशे एकवीस कोटी. पुरुष अठ्ठेचाळीस पॉईंट पाच टक्के यात स्त्रिया आहे. ग्रामीण लोकसंख्या अडुसष्ट पॉईंट आठ टक्के, शहरी लोकसंख्या एकतीस पॉईंट दोन टक्के. दशवार्षिक वृद्धिदर सतरा पॉईंट बहात्तर टक्के. दर दश दशवार्षिक वाढ अठरा पॉईंट बावीस कोटी. घनता तीनशे ब्याऐंशी. लिंग गुणोत्तर नऊशे त्रेचाळीस. लिंग गुणोत्तर शून्य ते सहा वर्ष नऊशे अठरा आहे. साक्षरता बहात्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव आहे. महाराष्ट्र लोकसंख्या दोन हजार अकरानुसार एकूण लोकसंख्या एकशे बारा तीनशे चौऱ्याहत्तर आणि तीनशे तेहतीस. पुरुष लोकसंख्या पाचशे ब्याऐंशी चारशे तीस छप्पन. महिला लोकसंख्या पाचशे एक्केचाळीस तीनशे बारा सत्याहत्तर. भारताचा नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे. महाराष्ट्राच्या लोकसंख्येची दशकातील वाढ पंधरा पॉईंट नव्याण्णव टक्के. महाराष्ट्रातील शहरी लोकसंख्येचे प्रमाण पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के. महाराष्ट्रातील ग्रामीण लोकसंख्येचे प्रमा प्रमाण चोपन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के. बाललिंग गुणोत्तर सहाशे शहाण्णव. साक्षरता ब्याऐंशी पॉईंट चौतीस टक्के. स्त्री साक्षरता पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के. पुरुष साक्षरता पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के. आता महाराष्ट्रातून धावणाऱ्या रेल्वे बघू. महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर ते गोंदिया, हरिप्रिया एक्सप्रेस कोल्हापूर ते तिरुपती, सिद्धेश्वर एक्सप्रेस सोलापूर ते मुंबई, सिंहगड एक्सप्रेस पुणे ते मुंबई, तुतारी राज्यराणी एक्सप्रेस दादर ते सावंतवाडी, महालक्ष्मी एक्सप्रेस कोल्हापूर ते मुंबई, सह्याद्री एक्सप्रेस कोल्हापूर ते मुंबई, डेक्कन एक्सप्रेस मुंबई ते पुणे म्हणजे पुणे ते मुंबई. निजामुद्दीन एक्सप्रेस गोवा ते दिल्ली. महाराष्ट्रातील राजवट, राष्ट्रपती राजवट. महाराष्ट्रात तीन वेळा राष्ट्रपती राजवट लागली आहे. ती कधी कधी? सतरा फेब्रुवारी ते आठ जून एकोणीसशे ऐंशीला पहिली राष्ट्रपती राजवट लागली होती. दुसरी लागली अठ्ठावीस सप्टेंबर ते तीस ऑक्टोंबर दोन हजार चौदाला. तिसरी लागली होती बारा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस. आता पुढील व्हिडिओमध्ये म्हणजे भाग दोनमध्ये आपण महाराष्ट्रातील खडक प्रणाली हा भाग बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा.